खोपोली नगरपालिकेच्या निवडणुकीत शिंदे गट, भाजप, आरपीआय पक्षाने नगराध्यक्षपदाचे उमेदवार कुलदीपक शेंडे तसेच प्रभाग क्रमांक दहा मधील नगरसेवक पदाचे उमेदवार हरीश काळे, उज्ज्वला महाडिक, ॲडव्होकेट अनिता पवार यांनी प्रचारात चांगलीच आघाडी घेतली. प्रचार कार्यालयाचे उद्घाटन आमदार प्रशांत ठाकूर, महेंद्र थोरवे यांच्या हस्ते करण्यात आले. प्रचार कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगीची गर्दी पाहता नगराध्यक्षपदाचे उमेदवार कुलदीपक शेंडे यांच्यासोबतच महायुतीचे सर्व उमेदवार बहुमताने निवडून येतील असा विश्वास आमदार प्रशांत ठाकूर यांनी व्यक्त केला आहे. याप्रसंगी भाजपचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, शिंदे गटाचे संपर्क प्रमुख विजय पाटील, भाजपचे नेते यशवंत साबळे, आरपीआय युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक, शिंदे गटाचे मोहन औसरमल उपस्थित होते.
दहाचा काल प्रचाराच्या निमित्ताने मी काल आलेलो होतो, परंतु प्रधानजी प्रचंड प्रतिसाद जनतेतून या तीनही उमेदवारांना प्रभाग क्रमांक दहाच्या मिळत आहे आणि नगराध्यक्षाचे उमेदवार म्हणून कुलदीपजी शेंडे यांना सुद्धा खोपोलीच्या संपूर्ण जनतेतून प्रचंड प्रतिसाद महायुतीच्या या साऱ्या उमेदवारांना प्रत्येक वॉर्डमध्ये मिळत आहे आणि हीच खऱ्या अर्थाने आपल्या विजयाची नांदी आहे. मी मागे सांगितलेलं आहे की सातत्याने मी सांगत आलेलो आहे की मागच्या पाच वर्षापासून या संपूर्ण खोपोली शहरामध्ये जे विकासात्मक दृष्टिकोन ठेवून जे आपण कामं केलेली आहेत आणि त्या कामाची पोच पावती म्हणून खोपोलीची जनता ही सुज्ञ आहे आणि या खोपोलीच्या जनतेने विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भरघोस आपल्याला त्या ठिकाणी आघाडी विकासाच्या माध्यमातून दिलेली होती आणि म्हणून पुन्हा एकदा नगरपालिकेच्या निवडणुकीला खोपोलीच्या सामोरं जात असताना खोपोलीची सुज्ञ जनता ही विकासाला मत देत आहे आणि म्हणून जो विकास आम्ही या संपूर्ण मतदारसंघामध्ये या खोपोली शहरामध्ये केलेला आहे याच विकासाच्या जोरावरती आम्ही सारे जण या ठिकाणी आपल्या पॅनलचे असणारे प्रत्येक उमेदवार आणि नगराध्यक्षाचे उमेदवार कुलदीपक शेंडे आणि संपूर्ण या पंधराच्या पंधरा प्रभागातील सगळ्या उमेदवारांना भरघोस मतांनी खोपोलीची जनता निवडून दिली. यात कोणत्याही प्रकारची शंका आमच्या मनामध्ये या ठिकाणी नाहीये. अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण संपूर्ण खोपोली शहरामध्ये आहे आणि हा जसं आता कुलदीपकने सांगितलं की खोपोली शहराचं शिलपाडा हा एक नाक आहे, तर या परिसराची डेव्हलपमेंट मोठ्या प्रमाणात या ठिकाणी स्लम आहे, त्यामुळे या परिसराची डेव्हलपमेंट नव्याने आपल्याला या ठिकाणी करायची आहे. तर यासाठी आपल्याला जास्तीत जास्त आपल्याला विकास कामं या परिसरामध्ये झाली पाहिजे या दृष्टीने आपण सातत्याने या ठिकाणी भविष्यामध्ये प्रयत्न आपण एकत्रपणे करू. कुलदीपक एक चांगलं नेतृत्व नगराध्यक्षाचा उमेदवार म्हणून आपल्या समोर दिलेला आहे. संपूर्ण खोपोलीतून प्रचंड प्रतिसाद त्यांना मिळत आहे. एक राजकीय वारसा त्यांचे वडील सुद्धा नगराध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे आणि संपूर्ण कुलदीपक सुद्धा या ठिकाणी नगरसेवक उपनगराध्यक्ष म्हणून त्यांनी सुद्धा जबाबदारी या ठिकाणी नगर या खोपोली नगरपालिकेमध्ये त्यांनी काम केलेलं आहे आणि त्यामुळे सामाजिक बांधिलकी जपत काम करणारं हे नेतृत्व मी आम्ही महायुतीच्या माध्यमातून आपल्या समोर या ठिकाणी नगराध्यक्षाचे उमेदवार म्हणून आणलेले आहे. हरीश काळे माझा सहकारी अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतोय. आरपीआयचे प्रमोदजी महाडिक यांचं सुद्धा फार मोठं योगदान या ठिकाणी आहे आणि भारतीय जनता पार्टीचे रामू पवार हे सुद्धा अतिशय चांगलं नेतृत्व आहे. सामाजिक बांधिलकी जपत हे तिन्ही नेते या ठिकाणी काम करत असताना या ठिकाणी आपण पाहतोय की अनिताताई या सुद्धा ऍडव्होकेट आहेत, त्यांच्या माध्यमातून सुद्धा अतिशय चांगला परिचय त्यांचा त्या ठिकाणी आहे. बऱ्याच दिवसापासून त्यांची त्या ठिकाणी इच्छा होती, ते आता या महायुतीच्या माध्यमातून आज पूर्ण होत आहे संजयजी. आणि आपण सारेजण अतिशय प्रमोद महाडिक असतील, आपण सारेजण एकत्रपणे चांगलं काम या संपूर्ण डीसी नगर परिसर असेल, शांतीनगर आपला यानंतर आज सगळ्या परिसरामध्ये आपण एकत्रपणे काम करत असतो. शिलपाटा असेल, यशवंत नगर असेल, आज सगळा परिसर आपण त्या ठिकाणी सातत्याने आपण जेवढी विकास कामे आपण या पाच वर्षामध्ये हर्षवर्धन साहेब त्या ठिकाणी करता येतील तेवढी आज सातत्याने करत आलेलो आहे. त्यामुळे हा आपला खऱ्या अर्थाने शिवसेना महायुतीचा बालेकिल्ला आहे आणि म्हणून प्रभाग क्रमांक दहा मधून आतापर्यंत एक ते पंधरा प्रभागामध्ये सर्वात जास्त लीड आपल्याला या प्रभागातून त्या ठिकाणी नगराध्यक्षाच्या उमेदवारांना आणि ही तीनही उमेदवार या ठिकाणी भरघोस मताने निवडून येतील अशा पद्धतीचं काम कार्यकर्त्यांच्या फलीतून त्या ठिकाणी होत आहे. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सुद्धा प्रशांतजी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून, यशवंतजी साबळे असतील, अविनाशजी तावडे असतील आणि सर्वच जण एकत्रपणे येऊन या ठिकाणी काम करत आहेत. आम्ही एका विचाराने, एका दिलाने या ठिकाणी काम करत आहेत. विरोधक मात्र त्या ठिकाणी जाणीवपूर्वक त्या ठिकाणी प्रचार करण्याचा चुकीच्या पद्धतीचा प्रयत्न आहे, परंतु जो शब्द महायुतीमध्ये आपण त्या ठिकाणी दिलेला आहे त्याचा तंतोतंत पालन शिवसेनेचे पदाधिकारी या ठिकाणी करतील, आरपीआयचे पदाधिकारी करतील, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी सुद्धा जो महायुतीचा धर्म आहे त्याचं पालन त्या ठिकाणी केलं जाईल. नाती गोती मी पाहत नसतो, मी जे धर्म आहे महायुतीचा त्याचं कडेकोट पालन त्या ठिकाणी करू आणि आपले सर्वच्या सर्व उमेदवार त्या ठिकाणी निवडून आणू असं मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो. पुन्हा एकदा माझ्या दहा प्रभाग क्रमांक दहाच्या तिन्ही उमेदवारांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. नगराध्यक्षाचे उमेदवार कुलदीपजी शेंडे आपल्याला सुद्धा मनोपूर्वक या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
Bureau report, news forty six, Raigad, Khopoli.